श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित सद्गुरमा भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ आपण भगवंताचे झालो तरच सुखी होऊ आपल्याला साधायचे काय हे ध्यानात धरले पाहिजे परमात्मा साधायचा आहे आणि शरीर आणि प्रपंच ही साधने आहेत हे पक्के समजावे आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन बांधतो म्हणून आपले चुकते एका गृहस्थाला मुलाबाळांसह हो मुंबईला जायचे होते आता आगगाडीत बसायला मिळेल या आनंदात मुले गाडीत बसली पण मुंबईत जाण्यासाठी गृहस्थ गाडीत बसला गाडीतून उतरताना मुलांना वाईट वाटले त्या गृहस्थाला नाही तसे वाटले वसिष्ठांनी रामाला सांगितले की रामा तू प्रपंचात वागताना अंतर्यामी निसंग राहा मी देह नसून आनंदरूप आत्मा आहे निस्संग आहे ही दृढ भावना ठेवून प्रपंच करावा जमीन सोडून कुणाला राहता येत नाही त्याप्रमाणे प्रपंच कुणालाच टाकता येत नाही पण त्यात राम करता मानून वागणारा तो पारमार्थी मी करता असे मानून वागणारा तो प्रापंचिक मी करता असे म्हणूनही जर प्रपंच दुःखरूप राहतो सुखरूप होत नाही तर त्याचा करता मी नाही हे सिद्धच झाले प्रपंच हा अर्धवटच आहे पूर्ण फक्त राम आहे मिठाचे पोते कितीही धुतले तरी त्याचा खारट म्हणा जात नाही तसे प्रपंचाचे आहे म्हणून परमार्थ हे ध्येय ठेवून सुलभ असे साधन जे नामस्मरण ते अखंड करावे प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदला मिळत नाही तरीही कष्ट करतो परमार्थात तसे नाही परमार्थ जितका जितका करावा तितके तितके समाधान अधिकाधिक अधिक असते आयुष्यभर प्रपंच केला तर मृत्यूसमयीही प्रपंच साठवेल म्हणून प्रपंचाचा अभ्यास धरू नये प्रपंचातल्या वस्तू आज न उद्या जाणार हे जाणून त्यांच्याबाबत अलिप्तपणाने वागावे ही वृत्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वाढवावी प्रपंचात प्राप्त झाले त्याचा हर्ष न करावा गेल्याचा शोक न करावा देह प्रारब्धावर टाकावा हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती आहे आपण रामाचे व्हावे राम ठेवी तसे समाधानाने राहावे हे सर्व विश्व आणि अखिल प्रपंच ईश्वराचा आहे तो ज्याचा त्याला देऊन टाकून मोकळे व्हावे सर्व ईश्वराचे आहे माझे काही नाही हे समजणे म्हणजे ईश्वर अर्पण करणे आहे आपण भगवंताचे झालो तर सुखी होऊ नाहीतर दुःखी हो धान्यातले दगड माती पाकड निवडून बाजूला काढून धान्य ते सार ते घ्यावे त्याप्रमाणे अहंकाराचे खडे ममत्वाची माती आणि विकारांचे पाकड आत्मस्वरूप परमार्थात मिसळल्याने दुःखरूप प्रपंच होतो ते प्रपंचातून निवडून टाकले म्हणजे जे उरेल ते सारे सुखच आजचे बोधवचन रामा सर्व तुझेच आहे तू देशील ते घेईन अशी भावना ठेवावी यानेच अत्यंत समाधान होते जानकी जीवन जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ